पाकिस्ताननं मागच्या काही दिवसांमध्ये भारताविरुद्ध काहीही आरोप केले आणि त्याला कुठलंही प्रूफ दिलं नाही. आणि त्यामधला एक महत्त्वाचा आरोप होता की पाकिस्ताननं भारताच्या हद्दीमध्ये घुसून S-400 missile defence system पूर्णतः उद्ध्वस्त करून टाकली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आदमपूर एअरबेसला येत असतील आणि त्या ठिकाणी जवानांना जोरदार जोशपूर्ण त्यांच्यासमोर भाषण करत असतील आणि त्यांच्या बॅकग्राऊंडमध्ये जर S-400 missile defence system, त्याचबरोबर MiG-29 सारखी लढाऊ विमानं जर दिमाखानं उभा असतील आणि त्यातल्या त्यात सोबतीला जर त्रिशूळ असेल, तर हा सरळ सरळ संदेश आहे की आमची मिसाईल डिफेन्स सिस्टम मजबूत आहे. MiG-29 सारखी लढाऊ विमानं तुमच्या हद्दीमध्ये घुसून तुमचा नायनाट करण्यासाठी सज्ज आहेत आणि त्रिशूलच्या माध्यमातून जर शंकरानं तिसरा डोळा उघडला तर कशा प्रकारे प्रलय येऊ शकतो, अशाच प्रकारचा सरळ सरळ मेसेज पाकिस्तानला, पाकिस्तानच्या लष्कराला, वेगवेगळ्या प्रकारच्या दहशतवादी संघटनांना आणि त्यांच्या आकांना या सगळ्या ऑप्टिक्समधून, या सगळ्या बॅकग्राऊंडमधून स्पष्टपणे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलेला आहे.
सर, ट्रम्प यांनी पुन्हा कालही मोदींनी आधीच येऊन आपल्या व्यापाराची धमकी देऊन युद्ध थांबवल्याचं म्हटलंय. याआधीही ट्रम्प यांनी क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला आहे. भारत, पाकिस्तान या दोन राष्ट्रात किंवा दोन देशात ट्रम्प यांना काय साध्य करायचं आहे?
ट्रम्प यांचा एकूणच कार्यकाल पाहता चमकोगिरी करण्यात आणि क्रेडिट घेण्यामध्ये ते नंबर 1 असतात. एकीकडे रशिया युक्रेन युद्ध चालू असताना, युक्रेनचं प्रचंड नुकसान झालं असताना तिथे मात्र रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये मध्यस्थी करण्याची तयारी ट्रम्प यांनी दाखवली आणि त्याच्या बदल्यामध्ये युक्रेनच्या रेअर अर्थ मिनरल्सवर 50% आमचा हक्क असेल अशा प्रकारचा दावा करून युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला इस्रायल आणि हमास यांचं युद्ध त्या ठिकाणी झालं असताना हमासमधली गाझापट्टी, पॅलेस्टाईनमधली गाझापट्टी ही पूर्णतः उद्ध्वस्त झाली असताना तिथे सुद्धा अमेरिकेनं एक प्रकारे कब्जा करावा आणि भविष्यातलं एक टुरिस्ट प्लेस बनवावं अशा प्रकारचा दावा त्या ठिकाणी केला. त्याच प्रकारे भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये संघर्ष चालू असताना तो इश्यू राहिला बाजूला, त्या ठिकाणी आपला कसा फायदा करून घेता येईल, कशा प्रकारे जे आहे व्यापाराच्या माध्यमातून भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जे आहे आपल्याला आणखीन मुसंडी मारता येईल अशा प्रकारचा दबाव टाकून डोनाल्ड ट्रम्प हे जे आहेत संपूर्ण जगासमोर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये एक प्रकारे युद्धबंदी, शस्त्रबंदी ही आपणच केली अशा प्रकारचा गवगवा करतायत. मुळातच जगामध्ये कुठलाही प्रश्न असो त्याला मी कसं सॉल्व्ह करू शकतो त्याच्या संबंधित अमेरिकेची आणि त्यातल्या त्यात डोनाल्ड ट्रम्प यांची किती महत्त्वाची भूमिका आहे हा दाखवण्याचा एक प्रकारे व्यर्थ प्रयत्न डोनाल्ड ट्रम्प हे करताना आपल्याला दिसत आहेत. खरं कारण हेच आहे की पाकिस्ताननं जर या ठिकाणी काहीही अटीशर्ती न ठेवता भारताच्या अटीशर्तीवर जर त्यांनी युद्धबंदी केली असेल तर त्याला भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून जी जबरदस्त कारवाई केली होती हेच कारण खऱ्या अर्थानं कारणीभूत आहे. डोनाल्ड ट्रम्प मात्र फक्त क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतायत हे या सगळ्या एकूण गणितावरून दिसतंय.
सर, पाकिस्ताननं आदमपूर एअरबेसवरून खोटा प्रचार केला होता, पण मोदींनी आज या एअरबेसला जाऊन पाकिस्तानला चपराक लगावली आहे. तर उलट पाकिस्तानी आर्मी प्रमुख मुनीरनं तिथल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमी सैनिकांची भेट घेतली. या भेटीमधून अंतर साफ साफ दिसतंय की पाकिस्तानला मोठी जखम भारताने दिली. तुम्ही कसं बघता त्याच्यात?
3 ते 4 दिवसाच्या या सगळ्या भारत पाकिस्तान संघर्षामध्ये पाकिस्ताननं वेगवेगळ्या प्रकारचे दावे केले होते की पाकिस्ताननं भारताच्या हद्दीमध्ये घुसून वेगवेगळ्या प्रकारचे एअरफोर्स स्टेशन उद्ध्वस्त केले, ज्यामध्ये आदमपूर एअरबेसचा सुद्धा समावेश आहे आणि तिथे असणाऱ्या S-400 missile defence सिस्टमला आम्ही उद्ध्वस्त केलं, अशा प्रकारचा अपप्रचार पाकिस्ताननं जोरदारपणे केला होता. दुसऱ्याच दिवशी जर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आदमपूर एअरबेसवर येत असतील, तिथे S-400 missile defence system त्याचबरोबर लढाऊ विमानं जर बॅकग्राऊंडला असतील आणि जोरदार युद्धघोषांच्या गर्जनेमध्ये त्याचबरोबर हाय जोशच्या वातावरणामध्ये जर अशा प्रकारचं भाषण देत असतील, तर त्यातून पाकिस्तानला आणि जगाला स्पष्टपणे संदेश मिळालेला आहे की आदमपूर एअरबेसला एक क्षतीसुद्धा त्या ठिकाणी पोहोचली नाही, एक खरोच पण त्या ठिकाणी आलेली नाही. आणि तिथला जोश पाहता, तिथलं एकूणच वातावरण पाहता पाकिस्तानवर किती जबरदस्त प्रहार भारतानं केला याचं ते द्योतक होतं. दुसऱ्या बाजूला पाकिस्तानच्या आत घुसून भारतानं काही मिनिटांमध्येच त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे मिलिटरी बेस आणि एअरबेस उद्ध्वस्त केले आणि त्याच्यामुळंच पाकिस्तानलाच मानावं लागलं की आमचे 11 सैनिक ठार मारले गेलेले आहेत आणि त्यामध्ये आमचा एक एअरफोर्सचा ऑफिसरसुद्धा आहे, त्यामध्ये 78 जण आमचे जखमी झालेले आहेत. पाकिस्ताननं हा आकडा खूप छोटा सांगितलेला आहे, मोठ्या प्रमाणावर त्यांचं नुकसान झालेलं आहे, शेकडो सैनिक हे जायबंदी झालेले आहेत आणि या शेकडो सैनिकांना भेटण्यासाठीच त्यांचे मुल्ला मुनीर त्याचबरोबर नवाज शरीफची मुलगी ही त्या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये जातीये, त्यांना भेटते. एका बाजूला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे जयघोष जवानांसोबत देत आहेत, तर दुसऱ्या बाजूला मुल्ला मुनीर आणि त्यांचे राजकारणी हे हॉस्पिटलमध्ये जाऊन जायबंदी झालेले त्यांचे जे जवान आहेत त्यांच्या भेटी घेत आहेत. हे दोन वेगवेगळी चित्र आपल्याकडे स्पष्ट पाहताना या चित्रांकडे जर आपण पाहिलं तर आपल्याला स्पष्ट त्या ठिकाणी दिसतं की या युद्धामध्ये, या संघर्षामध्ये कोणाची सरशी झाली आणि खऱ्या अर्थानं कोणाचा जोश हाय आहे.